त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 11चे माजी नगरसेवक राजकुमार हंसाटे सर, भारतीय जनता पार्टीच्या शहर उपाध्यक्षा, माजी महिला अध्यक्षा आणि माजी नगरसेविका विजयाताई वड्डेपल्ली, भारतीय जनता पार्टी मध्य पूर्व मंडलचे अध्यक्ष अक्षयजी अंजीखाने, तसंच यशवंतजी पात्रूड, सतीजी तमशेट्टी आणि या विभागीय कार्यालयाचे अधिकारी सरकाजी साहेब, आमचे मित्र दत्तात्रय उर्फ आपू कडगंचे, हे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या 11 सप्टेंबर रोजी सोलापूर शहरामध्ये अभूतपूर्व असा पाऊस झाला. सोलापूर शहरामध्ये अभूतपूर्व असा पाऊस झाला. गेल्या 100-125 वर्षामध्ये कुणीही पाहिला नाही एवढा मोठा पाऊस झाला आणि पावसाने आपल्यापैकी अनेकांचं प्रचंड नुकसान केलं. घरामध्ये अचानक पाणी शिरलं, कुणाच्या घरामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी, कुणाच्या घरामध्ये कमरेपर्यंत पाणी, कुणाचे कपडे वाहून गेले, कुणाच्या घरातल्या वस्तू वाहून गेल्या, कुणाचा शेड पडलं, प्रचंड नुकसान झालं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आजपर्यंत शहरामध्ये कुठलीही आपत्ती आली तरी सरकारी पंचनामे आजपर्यंत कधी झाले नव्हते. आपल्या सुदैवानं या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे यांनी अधिकाऱ्यांना सूचना देऊन या शहरी भागातले सुद्धा पंचनामे करण्याची गरज असल्याचं सांगितलं. या लोकांचं नुकसान झालंय, यांना फुल नाही फुलाची पाकळी आपल्या सरकारकडून काहीतरी मदत मिळाली पाहिजे, यासाठी त्यांनी आवर्जून पंचनामे करायला लावले. हे पंचनामे होत असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे त्या भागातले नगरसेवक हंसाटे सर असतील, मंडलाध्यक्ष अक्षय अंजीखाने असतील, या सर्वांनी त्या अधिकाऱ्यांना प्रॉपर नुकसान कुणाचं झालंय त्याचा पंचनामा करायला लावला. आता सरकारकडून तुमच्या खात्यामध्ये 10,000 रुपयाची मदत जमा झाली आहे. झाली आहे सगळ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपयाची मदत. सरकारने 10,000 रुपयाची मदत दिली, पण पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांना असं वाटलं की जिल्हा नियोजन समितीमधून आपल्या सीना नदीच्या त्या नदी परिसरात असणाऱ्या लोकांचं जे पुरामुळे नुकसान झालंय, तिच्या नियोजन समितीकडून जे जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप केलं जाणार आहे, तशा पद्धतीचं किट दिवाळीच्या आधी आपल्या सगळ्या शहरी भागातल्या पण कष्टकरी श्रमिकांच्या घरी पोहोचलं पाहिजे. त्यामुळे हे किट आवर्जून पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी द्यायला सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जसं ग्रामीण भागातल्या लोकांचं नुकसान झालंय, ह्या शहरी भागातल्या लोकांचं पण हातावर पोट आहे, यांचं पण नुकसान झालंय, यांचा पण सण मोठा आहे आणि त्यांना हे किट वाटप केले जावेत अशी भावना पालकमंत्र्यांची होती आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे हे आज आपण इथं किट वाटप करण्यासाठी हे सगळे मान्यवर इथं आलेले आहेत. मी यानंतर प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक राजकुमार हंचाटे सरांना विनंती करतो, त्यांनी देखील या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं. तुम्हा सगळ्या लाडक्या भगिनींना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे साहेब आणि या भागाचे आमदार देवेंद्रजी कोठे साहेब यांच्याकडून दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्यावर आलेलं संकट मोठं असलं तरी त्या संकटाशी लढण्याचं बळ शिवाजी महाराजांची प्रेरणा आपल्याला देत राहील, त्यांचा इतिहास आपल्याला ही प्रेरणा देत राहील. आपण सगळ्यांनी खंबीर राहावं, आपल्या मागे सरकार ठामपणे राहील याची ग्वाही देतो. मी हंचाटे सरांना विनंती करतो, त्यांनी मनोगत व्यक्त करावं.